आबा आज म्हणला बघा मित्रांनो, टेन्शन घ्यायचं नाही काय. आबा संध्याकाळी मस्त आपल्या ताब्यात आहे. आज हिंडवाय पुरती आबा नेली आहे, संध्याकाळी दूध आपण काढणार आहे तिचं.
किती बी आबा काय म्हणलं, उड्या मारल्या, कुठं बी काय केलं तरी काय मी मालकी नाही शेवटी.
आबा माझा आहे.
आबा तुमचा असू नाही तर कुणाचा असू, मला काय घेणं.
मग?
आवा तुम्हाला पाहिजे असते की आबा माझा आहे आणि नसलं काय पाहिजे की भाव लोकाचा आहे. आणि तुमचं पहिल्यापासून व्यवहार.
अरे एक भाव कधी भावाला इसरत नाही.
नाही नाही नाही, कामापुरताच भाव असतो.
हा.
नाही नाही, कामापुरता भाव असतो.
भावाचा माझ्या नादच करायचा नाही कोणी, लय जीव आहे भावावर.
होय.
हा, उगा कचा कच मटण घालतोय. हा.
मटणं घालून काम करायची तुमच्याकडून शिकली पाहिजे.
एवढी नवरत्न संपू दे, आबाला ढिलच करत नाही.
दिलंच नाही.
किलो न घालतो करून अजून.
होय, करून घाला, भाकरी करा, खावा.
हा.
आता पण घातलं तर कुणाच्या बापात चाललंय, कुठं नेट आलंय मला तर करून घालायला.
आज संध्याकाळीपासनं बघा म्हैस आपल्या ताबात. किती फिर विरोध केला तरी भाव एक शेवटी भावाच असतोय.
नाही नाही, दूध काढा येतं का?
आ काय दूध काढाय?
दूध म्हशीत दूध काढा येतं का?
मग येतोय की.
हं.
बारकेपणापासून मी करतोय. तू का आता आता मला येडे समजा राहिली काय तो?
बारकेपणीपासून काढतं, पण माझं लग्न झालं असतं मसराकडे तर काय मी बघितलंच नाही.
का तुला काय सांगून जायचं आहे का?
नाही नाही.
कितीतरी वेळा मी म्हातारा म्हातारा झालोय मस राखून राखून.
होय, म्हातारा झाला हो. म्हणून तर माहिती आहे, असं रेमाडा देऊन बसायचं लोकांच्या आणि माहिती माझी हाय.
लोकाय जीवन आहे.
हं.
किती आणली किलो?
3 किलो.
तसली पॅकिंग करायची आण, पॅकिंग करायची पिशवी आण.
बारक्या संपल्या त्या.
मग कसल्या आहे त्या?
मोठे.
आण कसल्या कसं नाही आण. भावा भावाचं प्रेम या जगात कधी कमी होत नसते,
कमी होत नसतं, कामापुरतं भावाचं भावाचं प्रेम असतं, इतर वेळेस नसतं.
अजिबात नसते. अरे अरे
कुणाचा भाव ए कोण कोणाचं झाड इकडं त्याला ओळखत सकट नाही की कोण.
भाव भाव घालत्या भाव भाव आहे म्हणल्यानं भांडण तंडाण होत असतं, बरं भावा भावाचं प्रेम कधी कमी होत नाही. अहं. असली फुलवणारी माणसं, फुलवणारी माणसं जेव्हा आम्ही फुलणारा माणूस नाही.
फुलं किती काय तुम्ही नाचा.
अरे आबा आहे ती.
अहो तुम्ही आता पेढ वाटू या गावात, भावानं म्हैस दिली म्हणून, पण म्हैस शेवटी न्याय याची तर मीच आहे.
कुठं आयला बघ तू, बघ नेतो का नाही मग बघ तू.
म्हैस न्यायला आल्यावर, दूध काढायला आल्यावर काढून दावा, दूध काढून दावा, दूध काढून दावा.
100% नुसते घालून ठेव पाहिजे करू तुला.
100 101% काढून दावा.
बघ तू, माझं नाव दुसरं ठेवून जर नाही मग आबानं मला मज दिली तर.
आता निलेश आहे, शिलेशनी काय ठेवायचं
आबा मोने हे मार आबा, ही ही पैसा पैसा पैसा. आबा एकदा म्हणला होता फ्रीचं पैसे देतो, दिलं का नाही त्यांना लाख रुपये? अजून देतोय, काय टेन्शन नाही.
दिलं की बाय मला सोनं घेतलं पण भावाच्या मड्यावर घातलं.
नीट बोल बर का.
मग तेच ना, भावाच्या मड्यावर घातलं.
मड म्हणजे?
मग खरंच आहे हे.
नीट बोल.
खरंच आहे. राग करायचं, राग करायचं गरज आहे, राग करायची गरज आहे तुम्हाला.
नीट बोल. नीट बोल.
माझ्या नवऱ्याला मी बोलते, माझ्या नवऱ्याला बोलतो तुमच्या काय.
भावाच्या मड्यावर म्हणजे?
हा, घातलं की मग माड्यावर. मला सोनं काढून मला सोनं केलं नाही, स्वतःच्या बायकून नटवली, परत हिरीचं कृष्णा घातलं आणि परत भावाला अजून पैसे मागताय, हा, हात बसवताय
माझं का नडलं? तू एकत्र एकत्र राहिली असती, एकत्र राहिली असती तुला पण मडवली असती की.
का मला बाहेर लोक जर नाही.
पण तुझ्या अंगात वायल्याच लई होतं ना. हा, वायल्याच लई नखरा होता तुझ्यात.
मग वाईलच बरा या.
हा, मग बरं आहे.
काय एकाच आहे या.
मग बरं आहे तर कशाला सोनं सोनं करते?
करेल नाही बसील, माझी मी बोलते, तुम्हाला काय घेणं देणं आहे? का राग येतोय का करताय मग तोळावर सोनं?
बाबा आडवं का नको?
लय राग येतोय तर.
चला, आडवं आडवं घाल, आडवं. तोळा सोनं त्याला माणूस त्याचा ह्याचा लागतो.
थांबा.
तोळं काय चार तोळं फिर केलं असतं की. काय येतं की नाही बाई तुला घालायला? अजून घाला अर्धा अर्धा किलो तर. काय का बाय बाय, काय चाललंय? बरं आहे का? त्यातनं उठ, काय तर चावलं होतं. इकडे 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 इथं बस, इथं इथं.
स्टिकर आणू.
स्टिकर नको हाय द्यायची. कॉम्प्युटर प्रिंट होते, स्टिकर चिटकवते राहिले. मला वाईस पाणी आण होते.
मला येते करायला, मला येते करायला.
आबा का म्हणला मज नेताना का सोडून दिल्या नेली का? आबा नेता, आबा समजी काय जरा सांगितलं का ऐकतं, शब्द मोडत नाही कधी.
कारू.
म्हणून तर बघा मी त्याला मटाण बिटाण घालतो, कारण जीव आहे आपला, आपला आबा आपला जीव आहे. अरे भाव आपल्या काळजा.
जीव कशासाठी काम करतोय म्हणून जीव आहे या. नाही काम करणार हे कुठला बाहेर कुठला कोण.
का आता काम करायचं आता तुमची तुम्ही वायला आहे, तुमची तुम्ही निवांत तर काम करा माझ.
आणि मग काय हिर पाडून दिली म्हणून तुम्ही उड्या मारताय, मटण खाया घातलं, मटण खाया घातलं म्हणून भावाला हिर पाडून दिली.
हिर पाडते म्हणजे काय का आयर केलं का तो? नऊ हिर पाडायला का तो आयर केला का? हा
आयर केला का म्हणजे?
कारू.
नको.
चटणी एक करायची आहे, पण हे पाऊस काय सुचू दे ना बघा. जबर जबर गिरायक आहे आपल्या चटणीला. नाद करा नाही. ईर्षीवर चालू केलं पण आता शांत बसली ती. ऑर्डरच येईना, ते का करते ती? आपल्याला तुम्हाला सांगतो, मोबाईल बंद ठेवावा लागतोय, एवढे ऑर्डर येते या. त्याला क्वालिटी क्वांटिटी एक ठेवावं लागते. नाद कराय नाही कोणाच बिन काम नाही रे पोरांनो. मग काय चाललंय? काय खायचं आहे तुम्हाला सांगा. तुम्हाला काय खायचं आहे सांगा, घेऊन येतो. आणि हां, जा जा बाहेर जा तिकडं. आणट्या, तुला काय खायचं? न्यास त्याला. आणट्या, तुला काय खायला आणायचं? जा न्याला. आका, तुला काय खायचं?
Ice cream. Ice cream.
Ice cream खाते ती काय दिवसात?
आम्हाला खाऊ वाटतं. मला पाहिजे.
आ?
खाते ती कुठे मटण खाते ती बघ.
खुरप कुल्फी. बरं बरं, कुल्फी आणतो तुला बरं का.
मटण खाते ती बघ मटण.
आका, काय आणायचं तुला आका?
मला
मटण मटण.
कुल्फी कुल्फी.
आ?
मला चोकोबार. मला चोकोबार. मला पण घेतला आईस्क्रीम. मला चोकोबार. मला कोण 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 मला कोण कोण. मला चोकोबार.
बरं बरं.
मला कोण.
आणतो आणतो तुम्हाला खायला आणतो.
अगं, बाप घेऊन आला की एखादा मला पाठवा. नाही ना, बघते की खरं तुझा बाप घेऊन येतोय का नुसतं थोबाड घेऊन बोलतोय मटण. मला माहिती आहे की.
गुडे.
शिकवताय मला.
कोण आणतं सगळ्यात जास्त तुला खायला?
आमच्या पुढे बसून नुसतं टेंबड्यात बोलतंय, कोणाला बी शोभत नाही.
हा? अरे आम्ही नाही, आम्ही तुझ्या पोरांना सुद्धा आणतो.
करून. अहो,
तुझ्यासारखं मन नाही माझं कपटे.
होय. कोण किती कपटाय.
हा. आता पैसा संपला म्हणून आरी आरी आहेस ग. पैसा उतवा.
अहो, तुम्हीच आराय आलाय. मी आरी येत नाही, मी आरी येत नाही.
पैसा पैसा उतवा.
मला खायला आहे तेवढं बाजार.
पैसा
पैसा बी नव्हता आणि अजून बी नाही.
तू आता माझं पैसे देण्याचं तुझं निम आयुष्य जाणार आहे.
जाऊ द्या. मला नकोच काय.
8 लाख रुपये फिरले तुझ्याकडं.
8 लाख रुपये नाही, 8 दगड हाणते आता तुम्हाला.
तू नाही देणार, आबा देईल. नाही, जमीन नाही, जमीन 2 एकर मला नावावर करून दिली, त्याला काय कमी आहे काय?
आबा बी कसं देतोय? किती किती आपसावर आता या.
पैसे नाही दिला का 2 एकर जमीन नावावर करून दिल भावाच्या.
पहिल्यापासून लोकांची हाय पण अजून
हा? 2 एकर जमीन कशी बिन दिल माझ्या ना? पैसा फेटला.
पैसा.
8 लाख रुपये आबाकडे फिरलेत माझं.
8 लाख रुपये.
शेड ही मश कोण?
म्हशीचे पैसे किती देताय तुम्ही? तुम्ही म्हशीचे पैसे.
अरे माझ्या बाची बस आहे.
बाची म्हैस आहे, पण त्याला कष्ट करायला लय लेट लागतंय.
हा. कष्ट कोण बिन करतो? मी बिन करतो.
कोण बी करताय म्हणजे?
मी बी केलंय घरासाठी कष्ट.
मग त्याचं ते कष्ट केलं की. मग कशात पैसे आहेत तुमचं?
म्हैस माझीच आहे.